करूया थोडं. त्यानंतर ही गवारी.
नमस्कार, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं वैशाली व्लॉग चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. तर आजच्या दिवसाची सुरुवातीलाच मी इस्त्री मारायला चालू केली, कारण दोन तीन दिवस टॉवेल धुवून ठेवले होते पण वाळलेच नव्हते. म्हटलं आता इस्त्रीच मारावी थोड्या थोड्या कपड्यांना, काहीच कपडे वाळेनातच झालेली होती. म्हटलं चौघांचे चार टॉवेल तरी इस्त्री मारावे, जेणेकरून सर्वांना ते वापरायला मिळतील. आणि मिस्टरांचा बनियन अशा पद्धतीनं थोडीशीच कपडे मारायची होती, तेवढी म्हटलं लाईट आहे तेवढ्या वेळेत म्हटलं मारून घ्यावीत, कारण दोन तीन दिवस काहीच कपडे वाळलेली नाही आहेत. आणि त्यानंतर मी बाहेर आले, म्हटलं गुलाबाची छान दोन फुलं उमलली होती, ती म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावीत. मिस्टर तोडणार तेवढ्यात मिस्टरांना सांगितलं थांबा थांबा मी तो व्हिडिओ घेणार आहे म्हणून. तर बघा अजून एक इथे जास्वंदाचं फुल देखील उमललेलं आहे. त्यानंतर दुपारची वेळ म्हटलं आता जेवणाला घालायचं, काहीच भाजी नव्हती. मिस्टरांनी जाऊन गवारी आणली, ती मी इथं निवडत आहे. ती निवडणार आणि लगेचच ती भाजी करून घेणार, दुपारच्या जेवणासाठी ती भाजी करणार आहे म्हणून.
यामध्ये वरण तयार झालेलं आहे, उकळायला लागले वरण हे. आज म्हणलं त्यानंतर ही गवारी भाजून घेणार आणि यामध्ये कूट चटणी मीठ टाकणार.
करूया थोडं.
चपात्या बनून तयार आहेत तिथे आणि भात सुद्धा झालेला आहे. तर सकाळच्या जेवणामध्ये गवारी, वरण भात, चपाती असणार आहे.
दुपारच्या वेळेमध्ये माझ्याकडे एक दहा पंधरा मिनटं होती. म्हटलं मिस्टरांनी काय काय भाजीला आणले बघूया आणि लगेचच काय हो करूया. कोथिंबीर आणली होती, त्यासाठी म्हटलं कोथिंबीर निवडून ठेवावी, म्हणजे संध्याकाळच्या जेवणासाठी पटकन मला वापरता येईल, यासाठी बघा अशा पद्धतीनं आणलेली आहे कोथिंबीर, एक जुडी आहे, तर मी ते निवडून लगेच ठेवलेली आहे. आणि बाहेर जरा बघूया म्हटलं, वातावरणाचा अंदाज घेऊया म्हटलं तर पाऊस पडून गेलेला आहे. छान सुंदर हिरवगार वातावरण झालेलं आहे. ही मिस्टरांची शिडी आहे, त्यांना लागते म्हणून त्यांनी घेतलेली आहे. या समोरच्या बिल्डिंगमध्ये कामासाठी नेली होती, त्यांनी आणून ठेवले इथं बाहेरच. आणि इकडे बघू शकता ओढ्याला पाणीसुद्धा आलेलं आहे, कारण पाऊस कंटिन्यू तीन चार दिवस पडला होता. बघा इथे दिसत आहे, मी झूम करून दाखवते. आणि सुंदर असं निसर्गरम्य वातावरण तयार झालेलं आहे. पाऊस पडून गेल्यामुळे संपूर्ण हिरवागार परिसर झालेला आहे. इथेच मी कपडे थोडी वाळत टाकलेली आहेत नितळण्यासाठी, नंतर ही नितळली की मी आत दोरीवर टाकून घेणार. आणि बघा अशा पद्धतीने इथे गायरं चरायला सुद्धा आलेली आहेत. ही छान सुंदर बैलांची जोडी चरत आहे बघा. मिस्टरांनी थोडा बाजार करून आणला होता. प्रत्येक वेळेला कसं होतं, महिन्याचा भराव म्हटला तर होत नाही, थोडं थोडं मध्ये काही ना काही संपतच असतं. तर साखर संपली होती म्हणून म्हटलं मिस्टरांनी जाऊन सगळं साहित्य थोडं थोडं लागेल तसं आणलं, ते मी भरून ठेवलं. हा खडा मसाला थोडा संपला होता, तो देखील वेगळ्या डब्यात घेते, ते काढून ठेवलं. लिंबू आणले होते आणि हे लोणचं लहान मुलाला आवडतं माझ्या फार, म्हणून ते आणलेलं आहे. आणि ही भरतासाठी वांगी देखील आणलेली आहेत आणि थोड्या गवारी आणल्या. हे जरा चवळी आहे, मसूर आणि मूग असं पावशेर पावशेर आहे, ते मी फ्रीजमध्ये ठेवणार. कडधान्य शक्यतो मी फ्रीजमध्येच ठेवते. आणि हे त्यांच्यासाठी खोबरेल तेल आणले होतं डोक्याला लावण्यासाठी.
वांगी दोन आणली होती, ती मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि चाकूच्या सहाय्याने काय केलं, चाकूने टोचा मारले सगळीकडे वांग्याला.
आणि हे घरगुती तांदूळ आणलेले आहेत, इंद्रायणी आहेत, खूप सुंदर आहेत बघा.
दोन्ही वांग्यांना मी चाकूने टोचा मारून घेणार. वांग्याला दोन्ही काय करणार, तेल काढायचं आहे म्हणून मी म्हटलं पटकन तूपच लावावं, म्हणून दोन्ही वांग्याला सर्व ठिकाणी तूपच चोळून घेणार. दोन्ही वांग्यांना व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वांगं व्यवस्थित आतपर्यंत शिजलं जाईल. यासाठी दोन्ही वांग्यांना व्यवस्थित तूप लावून गॅस चालू करणार. दुधाचं पातेलं दूध तापलंय त्यामुळे खाली ठेवणार. असं चिमट्याच्या साहाय्याने वांगी उलट पलट करून व्यवस्थित सर्व ठिकाणी भाजून घेणार व्यवस्थित. आणि इकडे गॅसवर भाज दोन्ही वांगी भाजून झाल्यावर मी एका ताटामध्ये काढून ठेवलेले आहेत. आणि गॅसवर एका भांड्यामध्ये डाळ शिजवायला टाकलेले आहे आणि एका भांड्यामध्ये भात शिजवायला टाकलेला आहे. तर चिमट्याच्या साहाय्याने काय करणार आहे, वांग्याची सालं देखील काढून घेणार आहे. व्यवस्थित सालं काढून घेणार वांग्याची आणि चाकूच्या साहाय्याने काय करणार, व्यवस्थित ते स्मॅश करून घेणार.
आता यामध्ये कांदा घालणार, कोथिंबीर घालणार, तेल, चटणी आणि मीठ टाकणार, कच्चं सगळं टाकणार. स्मॅश करून घेतलेलं आहे चाकूनीच या पद्धतीने. कांदा चिरून घेणार, कांदा चिरूयात, बारीक चिरायचा शक्यतो. असा कांदा बारीक चिरलेला आहे. कोथिंबीर जरा धुवून घेणार आणि त्यामध्ये बारीक चिरून टाकणार, त्यामध्ये बारीक चिरून टाकणार, कच्ची सगळं टाकणार.
भात तयार झालेला आहे. आता तेल घालणार यामध्ये, कच्चच एक पळीभर घालणार, छोटी पळी तेल, जास्त नाही घालणार. यामध्ये चटणी मीठ टाकणार, चवीनुसार भरतामध्ये मीठ टाकून घेणार, थोडंसं टाकणार आणि चटणी थोडी टाकणार, थोडीशी चवीपुरती चटणी टाकायची. छान मिक्स करून घेणार ते सर्व हातानेच करून घेणार छान मस्तपैकी, ते सर्व एकत्र व्यवस्थित लागेल, जेणेकरून चटणी मीठ तेल. कणिक मळून घेणार, चपात्या करणार आहे. चपाती भ चपाती भरीत वरण आणि भात करणार. तर डाळ शिजायला लागल्या, आता कणिक मळून घेते. फॉर्च्यून आटा आहे, फॉर्च्यून आट्याचं तयारच पीठ घेऊन येते. कणिक मळून तयार झालेले आहे. थोडंसं पाणी राहिले ते मी पिऊन टाकणार. एक पाच मिनिटं कणिक भिजली की मग चपात्या करायला घेणार.